नमस्कार विद्यार्थी मित्रो, आमचे YouTube channel Science and Education Corridor यामध्ये आपले सर्वांचे स्वागत. B Ed C E T दोन हजार चोवीस या अनुषंगाने आपण व्हिडिओ पाहत आहोत. विद्यार्थी मित्रो, आपली B Ed C E T G आहे ती पूर्णतः ऑनलाईन पद्धतीने होते हे आपणास माहीत आहे. तर विद्यार्थी मित्रो, कॉम्प्युटर बेस्ड टेस्ट म्हणजेच आपण ज्याला सी बी टी असं म्हणतो, तर कशाप्रकारे होती आपली ही online test B Ed C E T हे जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी आपण जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनल सबस्क्राईब करा, तसेच व्हिडिओ आवडल्यास नक्कीच मित्रपरिवारामध्ये शेअर करा. विद्यार्थी मित्रो, या ऑनलाईन परीक्षेला म्हणजेच बी एड सी ई टीसाठी इनरॉल होण्यासाठी, बसण्यासाठी आपल्याला ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरावा लागतो. विद्यार्थी मित्रो, अर्ज हा फक्त ऑनलाईन पद्धतीनेच भरता येतो ही बाब लक्षात घ्या. त्याची फॉर्मची डेट आपणास माहीत आहे, जी की जानेवारी दोन हजार चोवीसपर्यंत आपल्याला पाहायला मिळते. विहित वेळेत आपल्याला फॉर्म भरणं गरजेचं आहे आणि त्याप्रमाणे दिलेल्या ज्या कृती आहेत त्या आपल्याला कंप्लीट करणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्याला B Ed C E T दोन हजार चोवीसमध्ये इनरॉल होता येईल. डेट संपल्यानंतर विद्यार्थी मित्र हो, आपल्याला काहीही करता येणार नाही ही बाब आपण लक्षात घ्यावी व जानेवारी महिना संपण्या अगोदरच नियोजित वेळेत आपण फॉर्म भरणे क्रमपात आहे, गरजेचे आहे. विद्यार्थी मित्रो, फॉर्म भरल्यानंतर बाब येते ती म्हणजेच पुढची स्टेप म्हणजेच आपल्या हॉल तिकीटची. तर ऑनलाईन अर्ज भरल्यानंतर विद्यार्थी मित्रो, आपल्या ज्या परीक्षा आहेत तर आपल्याला माहीत आहेत त्या परीक्षा चार, पाच व सहा मार्च दोन हजार चोवीस या तारखांना त्या परीक्षा होणार आहेत. तर विद्यार्थी मित्रो, मार्च महिन्यातील ह्या ज्या परीक्षा आहेत तर यासाठीचे जे हॉल तिकीट आहे, परीक्षेच्या दहा दिवस अगोदर हॉल तिकीट आपल्याला प्राप्त होते येते, ते आपल्याला सी ई टी सेलच्या वेबसाईटवरतून डाउनलोड करावे लागते. विद्यार्थी मित्रो, C E T cell dot Maha C E T dot O R G अशी ही आपली वेबसाईट आहे. विद्यार्थी मित्रो, C E T cell two thousand twenty four असं जरी आपण टाईप केलं, B Ed C E T दोन हजार चोवीस असं जरी टाईप केलं किंवा बी एड ॲडमिशन दोन हजार चोवीस असं जरी टाईप केलं तर आपण आपल्या वेबसाईटवरती पोहोचतो. विद्यार्थी मित्रो, आपले हॉल तिकीट आल्यानंतर आपल्याला परीक्षेला सामोरे जाणे ह्या स्टेपनंतर विद्यार्थी मित्रो, मुख्य बाब म्हणजे परीक्षेचा जो अभ्यासक्रम आहे त्या संदर्भात आता जाणून घेऊया. विद्यार्थी मित्रो, आपला जो B Ed C E T दोन हजार चोवीसचा जो पेपर आहे तो किती गुणांचा असतो, किती मार्क्सचा असतो? तर विद्यार्थी मित्रो, शंभर गुणांचा हा पेपर आहे.
म्हणजेच B Ed C E T शंभर मार्क्सची आहे, ही बाब आपण लक्षात घ्यावी. शंभर गुणांचा हा जो पेपर आहे विद्यार्थी मित्रो, तो आपल्याला अवघ्या नव्वद मिनिटामध्ये म्हणजेच विद्यार्थी मित्रो दीड तासामध्ये सोडवायचा आहे. ही गोष्ट आपण लक्षात घ्या. म्हणजे दीड तास आपल्याला वेळ असतो, तर दीड तासात आपल्याला तब्बल शंभर प्रश्न सॉल्व करायचे आहेत. हे जे प्रश्न आहेत विद्यार्थी मित्रो ते एम सी क्यू म्हणजेच मल्टिपल चॉईस क्वेश्चन्स, बहुपर्यायी प्रश्न या पद्धतीचे प्रश्न आपल्याला बी एड सी ई टीमध्ये येणार आहेत. विद्यार्थी मित्रो, परीक्षा म्हटल्यानंतर विषय येतो. परीक्षेसाठी कोणते विषय आहेत? तर विद्यार्थी मित्रो, आपल्या बी एड सी ई टीसाठी बुद्धिमत्ता, ज्याला इंग्रजीमध्ये आपण मेंटल ॲबिलिटी असं म्हणतो. त्यानंतर विद्यार्थी मित्रो सामान्य ज्ञान, ज्याला इंग्रजीमध्ये आपण जनरल नॉलेज असं म्हणतो. तर शिक्षक अभिव्यक्ती, ज्याला आपण टीचर ॲप्टिट्यूड असं म्हणतो. तर विद्यार्थी मित्रो, हे तीन जे घटक आहेत, विषय आहेत, हे आपल्याला अभ्यासक्रमासाठी आहेत, ही बाब आपण लक्षात घ्यावी. म्हणजेच शंभर मार्क्सचा जो पेपर आहे ह्या तीन घटकावरती आधारित येणार आहे, तो म्हणजेच मेंटल ॲबिलिटी, त्यानंतर विद्यार्थी मित्रो जनरल नॉलेज आणि टीचर ॲप्टिट्यूड. तर या तीन घटकामध्ये, विषयामध्ये कोणत्या बाबींचा समावेश होतो हेही पाहणं आपल्याला क्रमपात आहे, गरजेचं आहे. विद्यार्थी मित्रो, आपल्याला जे हे तीन विषय आहेत ते म्हणजेच मेंटल ॲबिलिटी, जनरल नॉलेज आणि टीचर ॲप्टिट्यूड. तर या विषयाचे आपल्याला जे प्रश्न विचारण्यात येणार आहेत तर त्यांची एकूण संख्या शंभर आहे. म्हणजेच चाळीस प्रश्न मेंटल ॲबिलिटी, जनरल नॉलेज तीस प्रश्न, टीचर ॲप्टिट्यूड म्हणजे शिक्षक अभिव्यक्ती किंवा शिक्षक कल चाचणी याचे तीस गुण, तीस प्रश्न, म्हणजेच विद्यार्थी मित्रो शंभर गुणांची आपली परीक्षा आहे आणि शंभर प्रश्नांची आपली परीक्षा आहे. म्हणजेच शंभर प्रश्न शंभर गुण ही गोष्ट आपण लक्षात ठेवावी. आपण याचा स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता विद्यार्थी मित्रो. एकूण प्रश्न किती, तर शंभर प्र बहुपर्यायी प्रश्न, ज्याला आपण एम सी क्यू जसं म्हणतो, त्यातले चाळीस प्रश्न जे आहेत ते मेंटल ॲबिलिटी, त्यानंतर तीस प्रश्न जनरल नॉलेज आणि तीस प्रश्न टीचर्स ॲप्टिट्यूड, असे एकंदरीत शंभर प्रश्न आपल्याला सॉल्व करायचे आहेत. आणि हे सर्व प्रश्न विद्यार्थी मित्रो बहुपर्यायी प्रकारचे असतात, म्हणजेच एम सी क्यू टाईपचे असतात, ज्यामध्ये आपल्याला प्रत्येक प्रश्नासाठी ऑप्शन्स दिलेले असतात. त्यामध्ये ऑप्शनला इथे क्रमांक असतात, ही गोष्ट आपण लक्षात घ्या. विद्यार्थी मित्रो, काही परीक्षेमध्ये ऑप्शन्स अ ब क ड किंवा ए बी सी डी असं असतं, परंतु आपल्या बी एड सी ई टीमध्ये जे ऑप्शन्स असतात विद्यार्थी मित्रो ते न्यूमरिकल असतात, संख्येच्या रूपात असतात, म्हणजेच एक दोन तीन आणि चार असे जे ऑप्शन आपल्याला पाहायला मिळतात त्यातून आपल्याला एक करेक्ट ऑप्शन निवडायचा असतो. म्हणजेच विद्यार्थी मित्रो न्यूमरिकल ऑप्शन्समधून आपल्याला आपली उत्तरपत्रिका काय करायची आहे, भरवायची आहे, लिहायची आहे.
विद्यार्थी मित्रो, आपण प्रश्न सोडवल्यानंतर आपल्याला प्रत्येक वेळेस सेव्ह अँड नेक्स्ट असं करावं लागतं. तर विद्यार्थी मित्रो, आपण प्रश्न सोडवताना आपल्या उजव्या साईडला, वरच्या साईडला म्हणजेच राईट साईडला अपेक्स पार्टला आपल्याला आपल्या क्वेश्चनची जी समरी आहे ती पाहायला मिळते. त्यामध्ये सॉल्व क्वेश्चन्स म्हणजे आपण किती क्वेश्चन्स सॉल्व केले आहेत, त्यानंतर आपण किती क्वेश्चन रिव्ह्यूसाठी सो ठेवलेले आहेत आणि काही क्वेश्चन जर आपण व्हिजिटच केले नाही, आपण त्यांना पाहिलंच नाही किंवा वाचले नाही, तसंच आपण पुढं जर गेलो निघून तर विद्यार्थी मित्रो ते अनव्हिजिटेड या गटामध्ये येतात, म्हणजेच तुम्ही न पाहिलेले प्रश्न. तर विद्यार्थी मित्रो, शेवटला आपल्याला आपल्याला जो आपला आन्सर पेपर आहे तो सबमिट करावा लागतो, म्हणजे जमा करावा लागतो. आपण सबमिट केल्याशिवाय हा आपला आश आन्सर पेपर सबमिट होत नाही, ही बाब लक्षात घ्या. परंतु आपली वेळ म्हणजेच नव्वद मिनिटांची जी वेळ आहे विद्यार्थी मित्रो, दीड तास, ती झाल्यानंतर आपण जरी सबमिट केलं नाही तर तो पेपर आपोआप सबमिट होतो. तर सबमिटसाठी आपल्याला काही गडबड घाई करण्याची गरज नाही. तसेच विद्यार्थी मित्रो, चुकून जरी आपला पेपर सबमिट झाला तर मात्र आपल्याला काहीच करता येत नाही, ही गोष्ट लक्षात घ्या. तर सबमिट जे बटन आहे तिथं आयकॉन असतो खाली टॅब, जशा प्रत्येक टॅब आपल्या ओळखीचे आहेत त्या टॅबवरती सबमिट असं लिहिलेलं असतं आणि त्याला क्लिक केलं की आपल्याला विचारलं जातं do you want to submit, आणि त्याला ज्यावेळेस आपण यस म्हणू त्यावेळेस ते सबमिट होतं, हे लक्षात घ्या. परंतु आपला पेपर पूर्ण न होता आपण सबमिट बटनला टच करायचं नाही आहे. तर विद्यार्थी मित्रो, अशा प्रकारे आपल्याला जी परीक्षा आहे ती द्यायची आहे, तिला सामोरं जायचं आहे. या परीक्षेसंदर्भातील सर्व ज्या क्वेरीज आहेत, आपल्या काही शंका असतील, कुशंका असतील, त्या नक्कीच आपण आम्हाला कमेंट बॉक्समध्ये विचारा. आपण सर्व कमेंटचं निरसरण शंभर टक्के करूयात. तर विद्यार्थी मित्रो, अशा प्रकारे आपला बी एड सी ई टीचा आगामी जो पेपर आहे, मार्चमध्ये जो पेपर होणार आहेत, तर विद्यार्थी मित्रो हे पेपर तीन सत्रामध्ये होणार आहेत. तसेच त्याच्या डेट्स आत्ताच आपण सांगितल्या, चार, पाच आणि सहा अशा त्या डेट्स आहेत व प्रत्येक दिवशी तीनदा पेपर होणार आहे. म्हणजे सकाळचे सत्र, दुपार सत्र ज्याला आपण आफ्टरनून सेशन म्हणतो आणि सायंकाळ सत्र म्हणजेच इव्हिनिंग सेशन. तर विद्यार्थी मित्रो, तीन सेशनमध्ये हा पेपर दररोज होणार आहे. तीन दिवस होणार म्हणजे एकंदरीत नऊ पेपर होणार, परंतु तुमचा पेपर फक्त कोणत्या तरी दिवशी कोणत्या तरी सत्रात एकदाच असणार आहे आणि सर्व नऊच्या नऊ प्रश्नपत्रिका विद्यार्थी मित्रो ह्या डिफरंट असतात, भिन्न असतात, ही गोष्ट आपण लक्षात ठेवा. तर अशा प्रकारे आपल्याला बी एड सी ई टीला सामोरं जायचं आहे. आपल्या सर्वांना बी एड करण्यासाठी, बी एड सी ई टीला सामोरं जाण्यासाठी आमच्या चॅनलतर्फे हार्दिक शुभेच्छा. तसेच विद्यार्थी मित्रो, याशी निगडीत तिन्ही घटकांचे जे व्हिडिओ लेक्चर्स आहेत ते आमच्या चॅनलवरती अवेलेबल आहेत. मागील वर्षाच्या प्रश्नपत्रिका दोन हजार वीस, एकवीस, बावीस आणि रिसेंटली दोन हजार तेवीस याही प्रश्नपत्रिका आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहेत. विद्यार्थी मित्रो, त्याचा आपण नक्कीच अभ्यास करून आपली आगामी जी रूपरेषा आहे ती आपण आखू शकता व जास्तीत जास्त मार्क स्कोअर करू शकता. अजून एक विद्यार्थ्यांचा महत्त्वाचा आणि जिकरीचा प्रश्न असतो तो म्हणजेच बी एडसाठी पासिंग किती आहे, तर त्या संदर्भात आपण जाणून घेऊया. विद्यार्थी मित्रो, पासिंग मार्क्स किती असा आपला नेहमी प्रश्न असतो. तर विद्यार्थी मित्रो, बी एडमध्ये पासिंग नाही आहे ही गोष्ट आपण लक्षात घ्या. तर शून्याव्यतिरिक्त कोणतीही जर संख्या असेल तर तुम्हाला ॲडमिशन मिळतोय, परंतु ॲडमिशन मिळते कशावर विद्यार्थी मित्रो, तर आपण ती गोष्ट लक्षात ठेवावी, ती म्हणजेच मेरिटवरती. तर आपलं जे मेरिट आहे विद्यार्थी मित्रो ते किती आहे यावरूनच आपला नंबर लागेल का न लागेल ही बाब आपल्याला पाहता येते, सांगता येते. ज्यावेळेस विद्यार्थी मित्रो आपला रिझल्ट डिक्लेअर होतो त्यावेळेस आपल्याला आपले जे मार्क्स आहेत त्यावरून आपल्याला आपलं मेरिट कोणत्या प्रकारच्या बी एड कॉलेजला नंबर घेण्यास किंवा लागण्यास अनुकूल आहे हे आपल्याला पाहता येतं. जसं की विद्यार्थी मित्रो, गव्हर्मेंट बी एड कॉलेजेस जे आहेत तर जनरली जनरल कॅटेगरीसाठी आपल्याला सत्तरपर्यंत मार्क्स शंभरपैकी घ्यावे लागतात, तेव्हाच आपला गव्हर्मेंट कॉलेजला नंबर लागतो. परंतु विद्यार्थी मित्रो, जे इतर कॉलेजचे प्रकार आहेत त्यामध्ये मग विद्यार्थी मित्रो अनुदानित कॉलेज असतील, विनाअनुदानित कॉलेज असतील, त्यानंतर प्रायव्हेट कॉलेज असतील, त्यानंतर अभिमित कॉलेजेस असतील. तर विद्यार्थी मित्र मित्रो एकंदरीत सहा ते सात प्रकार आपल्याला बी एड कॉलेजेसचे पाहायला मिळतात. ज्यावेळेस आपल्याला ॲडमिशनची वेळ येईल त्यावरती नक्कीच आपण एक विशेष व्हिडिओ बनवूया. तर विद्यार्थी मित्रो, सध्या आपल्याला तीन घटकांचा अभ्यास करायचा आहे, लक्षात घ्या. तर पहिला घटक, दुसरा घटक व तिसरा घटक यावर आधारित प्रश्न. पहिल्या घटकासाठी म्हणजेच बुद्धिमत्ता या घटकासाठी चाळीस प्रश्न चाळीस गुण. दुसरा जो घटक आहे विद्यार्थी मित्रो तो म्हणजेच जनरल नॉलेज, ज्याला आपण सामान्य ज्ञान असं म्हणतो, तर तीस प्रश्न तीस गुण. त्यानंतर विद्यार्थी मित्रो शेवटचा आणि तिसरा घटक म्हणजेच शिक्षक अभिव्यक्ती, ज्याला आपण शिक्षक कल चाचणी असंही म्हणतो, तर तीस प्रश्न तीस गुण, एकंदरीत शंभर प्रश्न शंभर गुण अशा प्रकारची परीक्षा आपल्याला काय करायची आहे, सामोरे जायचे आहे. लवकरच भेटूया विद्यार्थी मित्रो पुढच्या व्हिडिओमध्ये. चॅनलला चांगला प्रतिसाद राहू द्या, यासाठी आपले सर्वांचे धन्यवाद.